क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, Pune, जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा व किकबॉक्सिंग स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने 15 ते 18 जानेवारी रोजी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय शालेय किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये लोणार तालुक्यातील सरस्वती विद्यालय पांगरा डोळे येथील इयत्ता 11वीमधील ओम गजानन मुंढे याने अमरावती विभागातून 16, 17, 18 वयोगटात 52 किलो वजन गटातून खेळत कोल्हापूर विभागाच्या समर्थ दिवटे या खेळाडूचा व मुंबई विभागाच्या नितेश देवकाते या खेळाडूचा पराभव करत राज्यातून प्रथम क्रमांक मिळवला व त्याची शालेय राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली. त्याला दीपक डाखोरे, अनिल सोनवणे, स्नेहल बोरकर, निकिता मुंढे यांचे प्रशिक्षण लाभले. तर किक बॉक्सिंग स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री निलेश शेलार व सरस्वती विद्यालयाचे प्राचार्य समाधानजी तारेसर व योद्धा मार्शल आर्ट्सचे संस्थापक रामप्रसाद सोनूने यांचे मार्गदर्शन लाभले. या दैदिप्यमान खेळाबद्दल ओमचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, buldhana.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.